एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीकरिता मोताळामध्ये सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. धनगर समाज हा वाड्या वस्तीत राहून भटकंती करणारा समाज आहे. मात्र अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण संदर्भात सरकारने अंमलबजावणी केली नसल्याने हा समाज आरक्षणापासून वंचित राहिला आहे. त्यामुळे लवकरात लवकर एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून तात्काळ धनगर समाजाला आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला. यावेळी शेकडो समाज बांधव भगिनी उपस्थित होते.
अनेक वर्षांपासून धनगर समाज हा वाड्या वस्त्यावर राहणारा समाज आहे. गेल्या अनेक वर्षांपासून समाजाची मागणी आहे, धनगर समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण मिळाले पाहिजे. यासाठी अनेक समाज बांधवांनी आंदोलन केले आहे, उपोषण केले आहे. मात्र अद्यापपर्यंत सरकार याची दखल घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे आज मोताळा तालुका धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि धनगर समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण लागू करा. या मागणीसाठी आज तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.